प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. बीइंग व्हॅलेंटियरच्या उपजीविका विकास कार्यक्रमाअंतर्गत 12 महिलांना व्यवसायोपयोगी साहित्यांचं वितरण केलं गेलं. माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी बीइंग व्हॅलेंटियरच्या कार्याचं कौतुक केलंय. कोरोना काळामध्ये अनेक महिला एकल झाल्या. अशा हजारो महिलांना या संस्थेनं दर्जेदार व्यवसाय उपयोगी मशिनरी उपलब्ध करून देत स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम केलंय आणि हेच खरं परमेश्वरी काम आहे असंही त्यांनी म्हटलंय.
बीइंग व्हॉलेंटियरचं मी प्रथमच आज नाव ऐकलं आणि त्यांचं कार्य पण खूप मोठं आहे. आताच मदने सरांनी आपल्याला संपूर्ण या ठिकाणी माहिती दिली की या विविध क्षेत्रामध्ये प्रत्येकाला मदतीचा हात देणं अशा प्रकारचं काम हे बीइंग व्हॉलेंटियर करतात आणि व्हॉलेंटियर म्हणून आपणही त्यामध्ये एक सहकार्य म्हणून, एक मदत म्हणून आपण कोणी त्यामध्ये सहभागी होऊ शकतो. त्याप्रमाणे पहिल्या दिवसापासूनच आभाळे सर या ठिकाणी आहेत आणि आभाळे सरांचं आणि नरोडे सरांचं सगळ्यांचा जिल्हा आपला एकच आहे. हे अकोल्याचे आभाळे सर आहेत आणि ते पाथर्डीचे नरोडे सर पण पुण्यामध्ये स्थायिक झालेले आहेत. तर अशा रीतीने एक चांगल्या प्रकारचं काम त्यांचं या ठिकाणी चालतं. अनेक कुटुंबांना एक मदतीचा हात देऊन संकटामध्ये उभं करण्याचं काम ते करत असतात. खरं तर हे काम दिसताना खूप छोटं दिसतं, परंतु अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं असं हे निश्चितपणे काम आहे. त्याचप्रमाणे झाडं लावण्याचं म्हणजे पर्यावरणाचं काम सुद्धा खूप मोठं काम ते यामध्ये करतात. अनेक टेकड्या त्यांनी पुण्यामधल्या हिरव्यागार करण्याचं काम केलं. अनेक शाळेमध्ये वृक्षारोपण ते करतायत.
यावेळी दुर्गाताई तांबे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते या गरजू महिलांना हजारो रुपयांचं दर्जेदार साहित्य वितरित केलं गेलं. यावेळी बीइंग व्हॅलेंटियरचे अध्यक्ष कैलास नरवडे, संस्थापक सदस्य भानुदास आभाळे, भाऊसाहेब कासार, आधार फाउंडेशनचे समन्वयक डॉक्टर महादेव अरगडे, विठ्ठल कडुसकर, सुखदेव इल्हे, बाळासाहेब पिंगळे, अनिल कडलक, PR Shinde, Trimbak Shinde, Sanjay Jadhav, प्राचार्य बाळासाहेब आहेर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. संगमनेर आणि अकोले तालुक्यातील निराधार गरजू महिलांच्या जीवनामध्ये आनंद फुलवलाय असं आधारचे समन्वयक डॉक्टर महादेव अरगडे यांनी सांगितलंय. तर भानुदास आभाळे यांनी या संस्थेच्या कामाचा लेखाजोखा सादर केलाय.
आज इथे मशीन्स पाहताय की 3 लाखाच्या मशीन दिल्या किंवा 3.5 लाखाच्या मशीन दिल्या या लाभार्थींना, पण ओव्हरऑल जर पाहिलं तर त्यांचे असे 4 टाईपचे पिलर आहेत की एन्व्हायरमेंटमध्ये खूप मोठं काम करतायत. आणि मला सांगायला ताईंना आवडेल की खूप मोठे जंगल आम्ही आता निर्माण करतोय. ते जंगल सध्या म्हणणार नाही मी, पण ते पण पुण्याजवळ 2 टेकड्या आम्ही घेतल्या. पाथर्डीला खूप मोठं एक सेंटर तयार केलं, त्या डोंगरावर खूप मोठी झाडे लावली. परत वाघोलीत एक शाळा आहे याची जिल्हा परिषदेची, त्या शाळेत 300च्या वर झाडं लावली. आणि आम्ही हे पण कटाक्षाने करतो की ते झाडं जगवण्याचं काम त्या शाळेने केलं पाहिजे, तरच आम्ही तुम्हाला ती झाडं लावू देऊ. आणि त्या शाळांनी असं केलं की त्या शाळेला ड्रीप, त्या झाडांना ड्रीप इरिगेशन सिस्टम बसून ती झाडं वाचवली आणि आज एक नयनरम्य दृश्य त्या शाळेचं आहे. एक नंबरची शाळा त्या वाघोली गावची असेल असं म्हणायला निदान पर्यावरणाच्या दृष्टीनं, मुलांच्या दृष्टीनं असंही म्हणता येईल.
पुरस्कार मिळाला. महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला.
हा, आणि तिला महाराष्ट्र बाहेर ही नवीन इन्फॉर्मेशन आहे की तिला महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार पण मिळाला वातावरणाला.
त्या सगळ्या वातावरण निर्माण.
ओके, आजची नवीन इन्फॉर्मेशन. तर बिईंग व्हॉलेंटियर या एन्व्हायरमेंटमध्ये खूप मोठं काम करतोय, एज्युकेशनमध्ये खूप मोठं काम करतोय. एज्युकेशनमध्ये स्कूल डेव्हलपमेंट पासून ते कुठल्या स्कूलला काय प्रॉब्लेम आला, आम्ही जेव्हा सांगलीला पूर आला होता तेव्हा त्या सांगलीच्या पुरामध्ये शाळा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या होत्या. बीइंग व्हॉलंटियरची टीम पहिली होती त्या शाळांमध्ये पोहोचायला की जिथं लोकांना पाणी, अन्न वाटप आम्ही जाऊन केलं. 16 ऑगस्टला आम्ही त्या वर्षी 14 ऑगस्टला तो पूर ओसरला आणि 16 ऑगस्टला आमची पूर्ण टीम त्या सांगलीच्या गावांमध्ये होती, लोकांना अन्नधान्य आणि पाणी पुरवण्यासाठी. धरणाचं पाणी आहे पण लोकांना प्यायला पाणी नव्हतं. विचार करा, पूर आहे पण प्यायला पाणी नाही. अशा परिस्थितीमध्ये बीइंग व्हॉलंटियरच्या टीमनं जाऊन तिथं सहकार्य केलेलं आहे. बीइंग व्हॉलंटियर पुण्या संगमनेर अकोल्यामध्ये पण खूप चांगलं काम केलेलं आहे. सोलर लॅम्प डिस्ट्रीब्युशन असू दे किंवा सोलर लॅम्प जनरली आमच्या अकोले तालुक्यात लागतात, संगमनेर तालुक्यात पण काही काही सोलर लॅम्प दिलेले आहेत का आता मला आठवत नाही, पण अकोले तालुक्यात सोलर लॅम्प जिथे लाईट पोचलेलं नाही तिथे सोलरवर लाईट चार्ज करायची आणि मग ते मुलं रात्री त्या सोलर लॅम्प घेऊन ते अभ्यासात त्या सोलर लॅम्पचा चा उपयोग करून अभ्यास करतात किंवा त्यांच्या आई वडिलांना रात्री कुठं जायचंय अंधारात तर ते सोलर लॅम्पचा उपयोग करतात. अजून एक फार मोठा आणि चांगला उपक्रम शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी बिंग व्हॉलेंटियर राबवतं ते म्हणजे पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. आज आपल्या जर विहिरीतून पाणी काढलं तर त्याला 400 TDS येतो किंवा 500 TDS येतो आणि आपल्याला गरज आहे फक्त 50 TDS पाण्याची किंवा 80 TDS पाण्याची. एवढं हार्ड वॉटर आपल्याकडे आहे. आणि हीच एक कल्पना मग याच्या डोक्यात आली की या मुलांना काय करता येईल.
आतापर्यंत संस्थेशी 28,000 व्हॉलेंटियर स्वयंसेवक जोडलेले आहेत मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये आणि भारतातल्या सगळ्या सिटीजमध्ये आमचं काम चालतं, मोठ्या मोठ्या सिटीजमध्ये. हे सगळं काम करत असताना आम्ही तर काम एज्युकेशनमध्ये किंवा याच्यात एन्व्हायरमेंटमध्ये परत छोटे छोटे सामाजिक उपक्रमामध्ये करत होतो. परंतु एक असा एक उद्देश समोर आला सगळेजण हे करत असताना की सामाजिक काम इथंच म्हणजे आपण फक्त वाटण्यात आणि याच्यातच संपतं का, तर असं न करता लोकांना जास्तीत जास्त त्याचा फायदा कसा होईल आणि तो फायदा कशात होईल, तर लोकांना हे सामाजिक काम करत असताना हँडिकॅप नाही करून ठेवायचं, म्हणजे अपंग करून नाही ठेवायचं, त्यांना सक्षम करता आलं पाहिजे. म्हणजे आम्ही आतापर्यंत सामाजिक काम करत असताना मुलांना स्पॉन्सर करतोय, आम्ही धान्य वाटतोय, हे करतोय, पण सगळं नुसतं वाटत असताना, पण ते वाटत असताना त्या लोकांना असं फील नको व्हायला की आम्ही कुणाकडनं तरी घेत राहतो नुसतं. म्हणून आपल्या मुलांचं शिक्षण आपणच कसं करता येईल याबाबत काही रोजगाराभिमुख कार्यक्रम काही करता येईल का असा उद्देश मनात ठेवून 2018 साली आम्ही हा उद्योग से उन्नती म्हणजे लाईट अप लाईफ स्थापन केलं. आणि त्याच्यात आम्ही दिलं की ज्या ज्या अशा म्हणजे फक्त एकल महिलाच असतील असं नाही, पण ज्यांना कोणाला उद्योग करायचा आहे आणि आपला उद्योग करून आपलं रोजगार पण चालवायचा आहे, आपल्या घरच्यांना मुलांना वगैरे शिक्षण चांगलं करायचं आहे, अशा सगळ्यांना छोटे छोटे उद्योग तयार करून द्यायचं आणि या उद्देशाने लाईट अप लाईफची स्थापना झाली.
महिलांच्या जीवनात एक आजपासून एक आनंदाचा दिवस चालू होतोय आणि त्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी बीइंग व्हॉलेंटियरने जी मदत त्यांना देऊ केली ती मदत देण्यासाठी आधार फाउंडेशनला एक बीइंग व्हॉलेंटियरवाल्यांनी एक संधी उपलब्ध करून दिली का तुम्ही अशा महिला गरजू आमच्यापर्यंत ज्या गरजू महिला आहेत त्यांची एक यादी करा आणि आम्हाला कळवा. जवळजवळ आम्ही आधार फाउंडेशनने त्यांना जवळजवळ 50 ते 60 महिलांची यादी दिली होती आणि त्यातून त्यांनी सिलेक्शन करताना पण त्यांनी खूप असा चांगला क्रायटेरिया लावला का ज्या महिलांना आपण मशीन देतोय त्या महिलांच्या घरी हे मशीन ठेवण्यासाठी जागा आहे का, त्या तेवढ्या सक्षम आहेत का, हा सगळा विचार करून तुम्ही कोणाला कुठलं मशीन दिलं पाहिजे, काय दिलं पाहिजे याचा विचार करून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला आणि सगळ्यांनी बीइंग व्हॉलेंटियरवाले आम्हाला आधार फाउंडेशनला या निमित्ताने एक संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल बीइंग व्हॉलेंटियरचे मी आभार मानतो, धन्यवाद मानतो.
अनेक प्रकारचे आजही या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरी आहेत. मग शिलाई मशीन असतील, इतर काही पॉपकॉर्न मेकर असतील किंवा काही आणखीन आपले शेवई मशीन आहे, असे वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरी आपल्यासाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. आणि हे करत असताना त्यांना खरं तर आम्ही पाहिलं 6 महिन्यापासून त्यांनी आमच्या आधार फाउंडेशन परिवाराशी संपर्क केला आणि आधार फाउंडेशन परिवाराशी संपर्क करून अशा गरजू महिला तुम्ही शोधा की ज्या ते चांगल्या प्रकारे करू शकतील आणि स्वतःच्या पायावर उभं राहू शकतील अशा प्रकारे शोध घ्यायला सांगितला. आणि तदनंतर मग या ठिकाणी बीइंग व्हॉलेंटियरच्या ज्योती गायकवाड मॅडम या स्वतः आल्या आणि तुमच्या सर्वांच्या घरोघरी त्यांनी स्पॉट व्हिजिट केली आणि स्पॉट व्हिजिट केल्यानंतर तुमच्याकडून जाणून घेतलं की तुम्हाला नेमकी कोणत्या मशिनरीची गरज आहे, तुम्ही त्या ठिकाणी कोणत्या मशिनरी मिळाल्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी लाभ घेऊ शकता किंवा चांगल्या प्रकारे तो व्यवसाय करू शकता. अशी मशिनरीची निवड केल्यानंतर तुमच्याकडूनच त्यांनी जाणून घेतलं. मग त्या ठिकाणी मला वाटतं संगमनेर आणि अकोले तालुक्यातले 25 ते 26 कुटुंबांना त्यांनी भेटी दिल्या आणि त्यानंतर मग आता आजचे 12 लाभार्थी निवडलेले आहेत आणि हे 12 लाभार्थी जे आहेत ते त्या ठिकाणी सगळ्यांची अगदी व्यवस्थित 2-4 वेळेस मुलाखत त्यांनी फोनद्वारे इतर सर्व माहिती घेऊन अशा प्रकारची निवड झालेली आहे.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक अध्यक्ष कैलास नरवडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन आधारचे समन्वयक सोमनाथ मदने यांनी करून सर्वांचे आभार समन्वयक PD Sonawane यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बीइंग व्हॅलेंटियरच्या ज्योती गायकवाड, शरयू पाटील, घनश्याम पाटील, आकाश काटे, आधारच्या दीपाली सोनवणे, उत्तम देशमुख यांनी विशेष परिश्रम घेतले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.